सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण.
DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT Marathi विभाग आयोजित चौथे अखिल भारतीय शिक्षिका साहित्य संमेलनाचे आयोजन शनिवार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत दादा पाटील महाविद्यालय कर्जत येथे करण्यात आलेले आहे.
या अखिल भारतीय शिक्षिका साहित्य संमेलनात भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे.
3 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8 वाजता 4000 विद्यार्थिनींची ग्रंथदिंडी व शोभायात्रा निघणार आहे,
ज्यामध्ये राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील, रमाई, ताराबाई शिंदे, फातिमा शेख यासारख्या शेकडो स्त्री सुधारकांच्या वेशभूषा साकारण्यात येणार आहेत.
तसेच भव्य लेझिम पथक, दांडपट्टा, पॅरामिलिटरी, NSS पथकांचे संचलन.
सकाळी 9:30 वाजता विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या गुणवंत कीर्तिवंत 100 महिलांचा विशेष सन्मान.
सकाळी 11:30 वाजता विशेष आकर्षण तुझिया नामाचा गजर हा संत मुक्ताबाई ते संत कान्होपात्रा यांच्या जीवनावर आधारित 2 तासांचा नाट्यप्रयोग.
दुपारी 2 वाजता कर्जत तालुक्यातील कर्तृत्ववान 50 महिलांशी गोलमेज चर्चा.
दुपारी 3 ते 5 गोवा ते चंद्रपूर परिक्षेत्रातील 50 निमंत्रित कवयित्रींचे कवी संमेलन.
सायंकाळी 5 वाजता कर्जत तालुक्यातील सर्व शाळांसाठी आयोजित निबंध, चित्रकला, वेशभूषा स्पर्धेतील विद्यार्थी विद्यार्थिनींचा पारितोषिक वितरण समारंभ व संमेलनाचा समारोप होईल.
तरी जास्तीत जास्त महिलांनी या अखिल भारतीय शिक्षिका साहित्य संमेलनात सहभागी व्हावे असे आवाहन संमेलनाचे आयोजक व दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांनी केले आहे. धन्यवाद.